महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांनी मराठा माणसाचं राजकारण करतायत, पण इथं मुंबईत आल्यानंतर ते डुंकून बघायला सुद्धा तयार नाही.
काय थांब, व्हिडिओ घ्यायला लागल म्हणल्यावर बाईट दिली तर
त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला दोन दिवस सर, आम्हाला चार दिवस झाला आंघोळ पण नाही. ह्यांच्या कार्यकर्त्यांनी मुंबईत महारा ठाकरेचा ब्रँड चालतो म्हणे ना, कसं कुठे गेले ठाकरे?
साईडला, अरे साईडला.
ठाकरे काय झोपले का? ते मराठी माणसं दिसत नाहीत का? का आम्ही मराठी माणसं नाही आहेत?
मुंबई आमची मराठी माणसाची मदत म्हणावं.
मराठी माणसासाठी त्यांनी मदत केली पाहिजे. ग्रामीण महाराष्ट्रातील ग्रामीण महाराष्ट्रातील बांधव मुंबईत आले. मुंबईत तुमच्या स्वतःची बापाची जागीरदारी असल्यासारखं पीएमसीची निवडणूक आली की तुम्ही एकत्र झाले. आम्हाला काही कळत नाही का? ठाकरे बंधूला इतर महाराष्ट्रात फिरून देणार नाही आम्ही. सरकारची तर सरकार आम्हाला मदत करणार नाही, सरकार आम्हाला मदत करणार नाही हे मान्य आहे आम्हाला. पण राज ठाकरे, उद्धव ठाकरे मराठी अस्मितेसाठी मागे एकत्र आले.
ठीक आहे, या ठिकाणी मराठा जो आक्रमक झालेला आहे आणि ठाकरे बंधू मुंबईत मराठी माणसं
एक मराठा, एक मराठा.
आंदोलकांनी त्यांच्याविषयी.